नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. आज सुद्धा असाच एक कायदेशीर माहितीचा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. हा व्हिडिओ आहे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, पोट हिस्सा जमीन मोजणीच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत आपण जमीन जी काही पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये एक ते दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले. एका व्हिडिओमध्ये पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये सरकारने जमाबंदी आयुक्ताला काय केलं होतं, आदेश दिले होते की तुम्ही याच्या संदर्भामध्ये पोट हिस्सा जमीन मोजणीच्या संदर्भामध्ये कार्यपद्धती निश्चित करून ती भूमी अभिलेख कार्यालयाला पाठवून द्या. म्हणजे त्या पद्धतीनं पुढे पोट हिस्सा मोजणीसाठी कार्यवाही करण्यासाठी सूचना भूमी अभिलेख कार्यालयाला द्या राज्यातील सगळ्या. याच धर्तीवरती काय झालेलं आहे, आता जमाबंदी आयुक्त यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये परिपत्रक जारी केलेलं आहे आणि त्याची कार्यपद्धती निश्चित केलेली. कार्यपद्धती निश्चित केलेली म्हणजे काय, की पोट हिस्सा मोजणी कशा पद्धतीने प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर करायची याच्या संदर्भामध्ये सूचना भूमी अभिलेख कार्यालय सॉरी जमाबंदी आयुक्त कार्यालयाने भूमी अभिलेख कार्यालयाला दिलेले आहे राज्यातील. आता ह्या संदर्भामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते परिपत्रक काय आहे, त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. राज्यभरामधील बरेचसे लोक पोट हिस्सा मोजणी करण्यासाठी आतुर होते. बऱ्याचशा लोकांना पोट हिस्सा मोजणी करायची परंतु मोजणी करता येत नव्हती. अशा बऱ्याचशा तक्रारी राज्य सरकारकडे गेल्याच्या नंतर राज्य सरकारने जमाबंदी आयुक्ताला हे आदेश दिले होते की पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये कार्यपद्धती तुम्ही निश्चित करा आणि लोकांना पोट हिस्सा मोजणी करता येईल अशा पद्धतीनं सूचना भूमी अभिलेख कार्यालयाला द्या. आणि त्या सूचना आता या परिपत्रकाच्या माध्यमातून जमाबंदी आयुक्तांनी सगळ्याच भूमी अभिलेख कार्यालयाला दिलेले. आता या काय सूचना आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, याच्यात काय काय प्रक्रिया आहे, हा व्हिडिओ पूर्ण सुरू करण्याच्या अगोदर जेव्हा हे परिपत्रक आलं, परिपत्रक आल्याच्या नंतर मलाही सुद्धा एक चांगलं वाटलं होतं की राज्यभरामधील शेतकऱ्यांची मागणी कुठेतरी पूर्ण होताना दिसतीये पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये. परंतु जेव्हा मी हे परिपत्रक सविस्तर वाचलं, एक ना एक गोष्ट त्या परिपत्रकात वाचली, हे परिपत्रक पूर्ण वाचल्याच्या नंतर माझ्या मनामध्ये एक आपसूक एक असा विचार आला की सरकारने ज्या पद्धतीचे परिपत्रक काढलेले पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये एवढ्या जेवढ्या काही किचकट प्रक्रिया याच्यामध्ये टाकलेले, याच्यामध्ये एक शेतकरी शेतकऱ्यांना सरकारला एक म्हणा एवढंच म्हणायची वेळ आलेली आहे की भीक नको पण कुत्रावर.
म्हणजे ही परिस्थिती झालेली आहे. आता किती शेतकरी एवढ्या किचकट प्रक्रिया पूर्ण करून पोट हिस्सा मोजणीसाठी अर्ज दाखल करतील? खरंच ही प्रक्रिया एक शेतकरी पूर्ण करू शकतो का? का नुसतं शेतकऱ्यांच्या समाधानासाठी पोट हिस्सा मोजणीसाठी करता येते हे यासाठी हे परिपत्रक काढलेले, कारण करता येते फक्त यासाठी काढलेले का? कारण की प्रत्यक्षात किती पोट हिस्सा मोजणी या परिपत्रकाच्या माध्यमातून होणार आहे हे आता येणारा काळ ठरेल. परंतु मला नाही वाटत की एवढी किचकट प्रक्रिया कुठला शेतकरी पूर्ण करू शकतो, कारण की खूप किचकट प्रक्रिया दिलेली आहे. मी आता सविस्तर तुम्हाला ती काय काय प्रक्रिया दिलेली, कशा कशा पद्धतीनं कुठले कुठले त्याच्यात नियम टाकलेले, कुठले अटी टाकलेले, काय काय करायचं, कसा फॉर्म भरायचा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्या परिपत्रकातून वाचून दाखवणार आहे प्रत्यक्ष. आणि ते परिपत्रक तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. मी ते जे परिपत्रक वाचणार आहे तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला ते बघायला मिळेल. आता बघा, हे परिपत्रक काढलेले भूम जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेले, कारण की यांनाच आदेश दिले होते राज्य सरकारने की तुम्ही अशा पद्धतीचं पोट हिस्सा संदर्भामध्ये परिपत्रक काढा आणि मोजणीच्या संदर्भामध्ये कारवाई करा. याचं हेडिंग आहे भूमापन क्रमांकाच्या उपविभागाची मोजणी करण्याच्या कार्यपद्धतीबाबत, अशी त्याची हेडिंग आहे. आता याच्यामध्ये बरेचसे जुने, मी काही सगळं वाचून दाखवत नाही, कारण की हे परिपत्रक आहे सात पेजेचं. सात पेज मानल्याच्या नंतर जवळपास व्हिडिओ होईल, आपला पूर्ण व्हिडिओ होईल एक घंट्या एक घंट्याचा. त्याच्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये मी जास्तीत जास्त माहिती तुम्हाला आणि महत्वाची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हे मागचे परिपत्रक होते, याच्या संदर्भामध्ये जेवढ्या काही तरतुदी ते त्याच्यात दिलेले, ते मी ते वाचून दाखवत नाही, मी खाली डायरेक्ट घेतो. बघा, राज्यात वाढत्या शहरीकरणामुळे खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली वाढ, वारसा हक्काने तसेच अन्य कारणाने एका सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबरच्या धारकाच्या संख्येत खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून धारण जमिनीच्या खरेदी विक्रीवेळी हद्दीची खात्री करून घेण्यासाठी आणि नियोजन प्राधिकरणाकडे वस्तुस्थिती दर्शक नकाशा सादर करण्यासाठी जमीनधारक त्यांच्या जमिनीची मोजणीसाठी अर्ज करतात. परंतु वेळोवेळी जमीनधारकांनी पोट हिस्सा मोजणीसाठी अर्ज न केल्याने किंवा इतर सहधारकांनी संमती न दिल्याने धारकनिहाय नकाशे अद्ययावत झालेले नाहीत. म्हणजे काय, तुमच्या गटामध्ये जे काही तुम्ही पोट हिस्से तयार केलेले याचे नकाशे तयार झालेले नाही आणि ते भूमी अभिलेख कार्यालयाकडे नाही, म्हणून सगळ्यात मोठी अडचण होती. धारकनीय उपविभागाची पोट हिस्स्याची मोजणी करण्याबाबत कायदा व नियमातील तरतुदी व परिपत्रकातील सूचना खालीलप्रमाणे आहेत. हे पूर्वीच्या गोष्टी काय काय शासनाने केल्या होत्या याच्या संदर्भामध्ये एक तीन कॉलम दिलेले आहेत. एक बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम सत्याऐंशी अन्वये महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरणाबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीसच्या म्हणजे तुकडेबंदी कायदा उपबंधास अधीन राहून भूमापन क्रमांकाचे उपविभागात विभागणी करता येते. म्हणजे तुकडेबंदीचा कायदा जो आहे त्याच्यात प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमीचा तुकडा करता येत नाही, ते याच्यामध्ये सांगतात. तसेच खद्या खालील महाराष्ट्र जमीन महसूल भूमापन व भूमापन क्रमांकाचे उपविभाग नियम एकोणीसशे एकोणसत्तर यामध्ये भूमापन क्रमांकाची उपविभाग विभागणी मोजणी, त्यावरील आकारणी, त्यावरील होणाऱ्या खर्चाची वसुली इत्यादी बाबत सविस्तर पोट हिस्सा मोजणी बाबत नियम ठरवण्यात आलेले आहेत. याच्या अगोदर आलेले, हे कधी आलेले, हे याच्या अगोदर पण ठरण्यात आलेले होते.
बघा त्याच्यानंतर बघा या कार्यालयाकडे परिपत्रक क्रमांक होतं दोन हजार अठराला एक परिपत्रक आलं होतं. पोट हिस्सा मोजणीसाठी भूमापन क्रमांकातील किंवा उपविभागातील सर्व सहधारकांची संमती नसल्यास पोट हिस्सा मोजणीचा अर्ज स्वीकारणे व त्यानुसार मोजणीची कारवाई करून अभिलेख दुरुस्ती करण्याच्या कारवाईमध्ये एक वाक्यता राहावी यासाठी पोट हिस्सा मोजणीच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. याच्या अगोदर काय होतं, पोट हिस्सा मोजणी करता येत होती, पण त्याला मग त्या गटामध्ये सगळ्या लोकांची संमती लागत होती पोट हिस्सा मोजणीसाठी. हे त्या दोन हजार अठराच्या परिपत्रकामध्ये सांगितलेले. त्याच्यानंतर बघा तीन नंबर बघा, याच्या तीन नंबरचं परिपत्रक काढलं होतं दोन हजार एकोणावीस ला, अठरा अकरा दोन हजार एकोणीस ला. अन्वये भूमापन क्रमांकामध्ये किंवा त्याच्या उपविभागामध्ये विभागणी करण्यासाठी त्या भूमापन क्रमांकातील किंवा उपविभागातील उपविभागातील मध्ये पोट हिस्स्यामध्ये सर्व सहधारकांची संमतीसह एकत्रित अर्ज केल्यास विहित पोट हिस्सा मोजणी फीस भरून घेऊन पोट हिस्सा मोजणीची पुढील कार्यवाही नियमानुसार केली जाते. म्हणजे काय करत होतं, सगळ्या लोकांनी संमती दिल्यानंतर आणि सगळ्याचं संमतीपत्र जर असेल तर त्याची मोजणी फीस भरून पोट हिस्सा मोजणी केली जात होती दोन हजार एकोणीसच्या याच्यानुसार. परंतु असं करून कोणीच संमती देत नव्हतं, कारण की बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम काय होता माहितीये का, की नावावर जास्त आहे, क्षेत्र ताब्यात कमी आहे, काहीच्या ताब्यात ताब्यात कमी आहे, नावावर जास्त आहे. म्हणजे ह्या प्रॉब्लेम बऱ्याचशा प्रकारात होते. मग ज्याच्या नावावर कमी आहे आणि ताब्यात जास्त आहे तो काय करीत होता, म्हणजे त्याच्या नावावर जेवढं क्षेत्र आहे सातबारावर त्याच्या मालकी हक्कामध्ये त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्र असल्यानंतर तो पोट हिस्सा मोजणीसाठी संमती देत नव्हता. साहजिक गोष्ट आहे, कुणा ज्या कुणालाही वाटतं की माझ्या माझ्या ताब्यातून क्षेत्र जाऊ नये या संदर्भामध्ये हे सगळे प्रॉब्लेम तिथे फेस करावे लागत होते. त्याच्यामुळे काय केलेलं आहे, हे शासनाने यांना आदेश दिले होते जमाबंदी आयुक्ताला की याच्यात सविस्तर अजून पोट पोट हिस्सा मोजणीचे तुम्ही काय करा, अं, कार्यप्रणाली जाहीर करा आणि भूमी अभिलेख कार्यालयाला सांगा. आता त्याच्यानंतर बघा एका सर्वे नंबर हिस्सा नंबर गट नंबरच्या सात बारावरील धारकांची संख्या जास्त असल्याने व ना त्यांचे नकाशे स्वातंत्र्य नसल्याने, हे मी जे सांगितलं तुम्हाला नकाशे कोणाचे नाही पोट हिस्साचे, नकाशे नसल्याने मोजणीच्या वेळी हद्दी व क्षेत्राबाबत होत असलेले वाद कमी करण्यासाठी सध्याचे प्रचलित नियम, शासन निर्णय व परिपत्रक यामधील तरतुदी विचारात घेऊन भू क्रमांक भूमापन क्रमांकाची उपयोगाची मोजणी करायच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी खालील प्रमाणे स्वयंस्पष्ट सूचना देण्यात येते. मी जे वर तीन तुम्हाला परिपत्रक वाचून दाखवलेले, याच्या अगोदर ती प्रक्रिया होती, परंतु अजून त्याच्यामध्ये सविस्तर खाली सूचना देण्याची गरज पडत होती, म्हणून ह्या खाली आता नवीन सूचना दिलेले पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये. आता त्या बघा भूमापन क्रमांकाच्या उपयोगाची मोजणी करण्याची कार्यपद्धती. आता कार्यपद्धती काय करणार आहे, हे खूप मोठं परिपत्रक आहे, मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतोय. त्याच्यामध्ये एकतर मोजणी अर्जाच्या संदर्भामध्ये पहिलं ऐका तुम्ही.
मोजणी अर्जाच्या संद अर्जासोबत अर्जाबाबत एकच सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर मध्ये एकापेक्षा अधिक सहधारक असल्यास कोणत्याही सहधारकास अगर हित संबंधित हित संबंधितास संपूर्ण सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबरची मोजणी करावयाची असल्यास ई मोजणी आज्ञावलीमध्ये हद्द कायम मोजणी प्रकारात आणि वैयक्तिक धारण क्षेत्राची मोजणी करायची असल्यास पोट हिस्सा मोजणी प्रकारात अर्ज करावा. म्हणजे जर पूर्ण गटाची करायची असली तर गटाचा वेगळा अर्ज भरायचा आणि जर पोट हिस्साची करायची असली गटामध्ये तर पोट हिस्सा मोजणी प्रकारात अर्ज करायचा असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा दोन नंबरचं त्याच्यामध्ये मोजणी करावयाच्या क्षेत्रास महाराष्ट्र जम महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत, म्हणजे तुकडेबंदीच्या तरतुदी लागू राहतील थोडक्यामध्ये. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुकडा नाही पाहिजे पोट हिस्सा मोजणीसाठी तुम्ही जर देत असाल तर. त्याच्यानंतर तिसरा बघा, ई मोजणी आज्ञावलीमध्ये मोजणी अर्जासोबत पूर्ण सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सांचे सर्व सहधारक, लगत धारक व मोजणी करावयाच्या जागेची चतुर्सीमा धारक यांचे नावे, पत्ते, भ्रमणध्वनी क्रमांक ही संपूर्ण माहिती भरायची. ज्या व्यक्तीला पोट हिस्सा मोजणी करायची त्या गटामधील सगळ्या लोकांचे नाव, पत्ता हे सगळी डिटेल त्याला द्यायची आहे, देणं बंधनकारक आहे, त्याचा मोबाईल नंबर सह. त्याच्यानंतर बघा चार नंबर, ई मोजणी आज्ञावलीमध्ये मोजणी अर्जासोबत खालील कागदपत्रे अपलोड करावी. खालील कागदपत्र काय काय अपलोड करायचे बघा, ऑनलाईन मोजणीची तुम्हाला मोजणी अर्ज भरावा लागणार आहे. म्हणजे ई मोजणी प्रणालीवर मोजणी करण्यासाठी काय काय अपलोड करायचं बघा, मोजणी करायच्या जागेचे नोंदणीकृत खरेदी खरेदीगत किंवा हक्क संपादनाचा पुरावा, म्हणजे तुम्ही मालक कसे झाले त्या जमिनीचे त्या संदर्भात पुरावा, मोजणी करायच्या जागेचे एम के सी एल फाईल किंवा चतुर्सीमा धारकाचे नावाचं कच्चा मोजणी नकाशा, अर्जदाराचे स्वाक्षरीसह पीडीएफ पीडीएफ किंवा जेपीजी, म्हणजे एक कच्चा नकाशा तयार करायचा, त्याच्यावर सह्या करायच्या, त्याची पीडीएफ करायची, त्याची चतुर्सीमा द्यायच्या, त्याची पीडीएफ करून ते सुद्धा अपलोड करायची. त्याच्यानंतर परिशिष्ट एक मध्ये नमूद केलेले नमूद केल्याप्रमाणे प्रतिज्ञापत्र, म्हणजे याच्या खाली जे प्रतिज्ञापत्र दिलेले आहे यांनी ह्या परिपत्रकामध्ये ते प्रतिज्ञापत्र याच्यात नाव भरून ते अपलोड करायचे. त्याच्यानंतर बघा महसूल वन विभागाकडे शासन परिपत्रक, एक शासन परिपत्रक होतं एकोणीसशे एक्क्याऐंशी ला, महानगरपालिका नगर परिषदच्या क्षेत्रामध्ये जर असेल तर त्यांचं ना ना हरकत प्रमाणपत्र द्यावं लागायचं. तर ते ना हरकत प्रमाणपत्र जर महानगरपालिका नगर परिषद मध्ये जर तुमचं जर क्षेत्रामध्ये जमीन येत असेल तर मोजणी करायच्या जागेच्या प्रत्यक्ष जागेवर वहिवाटीच्या पक्क्या खुणा जसे की बांध, तारेचे कुंपण, दगड, दगडाची भिंत, वहिवाटी क्षेत्र इत्यादी बाबीचे मोजणी अर्ज भरण्यापूर्वी पंधरा दिवसाच्या कालावधीतील तारीख, वेळ व दर्शविणारे डिजिटल छायाचित्र. म्हणजे बघा मोजणी करायच्या अगोदर पंधरा दिवसाच्या अगोदरच तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत, त्याचे डिजिटल फोटो काढायचा आहे, लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड, तिथं त्याच्यामुळे त्याचा तारीख, वेळ सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. पहिली गोष्ट तुमच्या पोट हिस्सा तुमच्या ताब्यात आहे याच्या संदर्भामध्ये तारेचं कुंपण पाहिजे किंवा त्याच्यात दगडांना भिंत पाहिजे तुमच्या, म्हणजे बांध पाहिजे थोडक्यामध्ये, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता हे झालं मोजणी अर्ज बाबत मोजणी अर्ज करताना या गोष्टी करायच्या. आता बघा, मोजणी अर्ज प्राप्त झाल्यानंतर मोजणीपूर्वी करावयाची कार्यवाही. आता मोजणी अर्ज तुम्ही भरला ई ई मोजणीवरती, त्याच्यानंतर प्राप्त झाला त्यांना, आता त्याच्यानंतरची प्रक्रिया काय करायची याच्यामध्ये डबल ती सविस्तर सांगितलेली. सर्व संबंधित लगत धारक सहधारक यांना किमान पंधरा दिवस मुदतीच्या नोटिसा रजिस्टर पोस्टाने पाठवाव्यात पाठवाव्यात आणि ई चावडी आज्ञावली प्रसिद्ध कराव्यात. त्या अनुषंगाने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाखाली दोनशे तीस तरतुदीनुसार कारवाई करावी. म्हणजे थोडक्यामध्ये त्याला पंधरा दिवस अगोदर नोटीस द्यायच्या, जेवढे लोक त्या गटामध्ये आहे त्या सगळ्या लोकांना नोटीस पाठवायच्यात. आणि त्याच्यानंतर ई चावडी, ई चावडी म्हणजे ऑनलाईन प्रणाली आहे, त्याच्यावरती सुद्धा ही माहिती अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर दोन नंबर बघा, मोजणी करावयाच्या हिस्स्याचे क्षेत्राचे चतुर्सीमा धारक यांना नोटीस रुजू झाल्याबाबत पोस्टाची पोच व ट्रॅक रिपोर्ट प्रकरणी सामील करावा. म्हणजे पोस्टर त्यांना नोटीस पोहोचली का यासाठी ऑनलाईनचा ट्रॅक रिपोर्ट सुद्धा काढायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत नोटीस बजावल्याखेरीज मोजणी करण्यात येऊ नये. नोटीस देणं कंपल्सरी बंधनकारक आहे. नोटीस दिल्याखेरीज कुठलीही मोजणी करण्यात येऊ नये हे स्पष्ट याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जदार यांनी परिशिष्ट दोन मध्ये नमूद केल्याप्रमाणे, म्हणजे याच्यातच परिशिष्ट खाली दोन दिलेलं आहे, ते मी तुम्हाला सविस्तर पुढे सांगतो. मोजणी करायच्या जागेवर दर्शनी भागात जागेचा तपशील व मोजणी दिनांकाबाबत फलक मोजणी दिनांकापूर्वी सात दिवस अगोदर लावणे बंधनकारक राहील. सदर फलकाचे तारीख वेळ दर्शवणारा डिजिटल फोटो अर्जदार यांनी मोजणी तारखेपूर्वी सात दिवस अगोदर याच्या लॉग इन मधून ई मोजणी आज्ञावलीमध्ये अपलोड करावा. मोजणी कर्मचारी यांनी मोजणी करण्यापूर्वी सदरचा फोटो अपलोड केला असल्याबाबतची खात्री करा. याच्यामध्ये बघा किती किचकट प्रक्रिया आहे. ज्याला पोट हिस्सा मोजणी करायची त्याच्या संदर्भात एक यांनी परिशिष्ट ब दिलेलं आहे, त्याच्यात नाव, गट, कुठला हिस्सा मोजायचा, काय मोजायचा, याचं एक तयार करायचंय. जिथं मोजणी करायची तिथं नेऊन ते बॅनर सारखं लावायचंय, सात दिवस पूर्वी लावायचंय. ते लावल्याच्या नंतर त्याच्यानंतर बघा त्याची तारीख, वेळ असा म्हणजे जिओ टॅगचा फोटो त्याचा काढायचा आणि तो फोटो घेऊन सात दिवसाच्या पूर्वी हा वेबसाईटवर अपलोड करायचा आहे. म्हणजे किती किचकट प्रक्रिया ही शक्य वाटत असली तर तुम्ही करू शकता. याच्या संदर्भात मी अगोदरच म्हणलो होतो की भीक नको पण कुत्रा हवं, सरकारची अशी परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. द्यायचं काहीच नाहीये, परंतु अंगावर कुत्रं सोडल्यासारखी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. आता त्याच्यानंतर तीन नंबर बघा, आता हे मोजणी अर्ज प्राप्त झाल्यानंतर आणि अर्ज दाखल करताना काय करायचं त्या गोष्टी तुम्हाला कळल्या असेल. त्याच्यानंतर बघा मोजणी वेळी करावयाची कार्यवाही. आता काय झालेलं आहे, तुम्ही मोजणीचा अर्ज दाखल करताना अर्ज दाखल केल्याच्या नंतर काय प्रक्रिया आणि आता मोजणीच्या वेळी काय प्रक्रिया करायची ती सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बघा. या कार्यालयाकडील दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार सात रोजीचे सूचनाप्रमाणे मोजणी करावयाच्या जागेस प्रत्यक्ष जागेवरील बांध, तारेचे कुंपण, दगड, भिंत वहिवाटी क्षेत्राच्या हद्दीचे कोणी इत्यादी असेल तरच मोजणी करण्यात यावी. जर तुमच्या पोट हिस्साचा तुमचा जो तुमच्या ताब्यात जो पोट हिस्सा आहे, जर त्याच्यामध्ये तुमचा जर बांध नसेल, ताऱ्याचं कुंपण नसेल किंवा दगडाची भिंत नसेल, म्हणजे थोडक्यामध्ये तुमचा ताबा आहे त्या ठिकाणी हे जर सिद्ध करता येत नसेल तर अशी मोजणी करता येऊ शकत नाही, अशी मोजणी करण्यात येऊ नये अशी स्पष्ट सूचना भूमी अभिलेख कार्यालयाला दिलेली आहे जमाबंदी आयुक्तांनी. त्याच्यानंतर बघा, अर्जदार व सर्व लगत धारक यांनी सर्व संमतीने वहिवाटी क्षेत्र दाखवून समक्ष हद्दीच्या खुणा करून घेतल्यास त्याप्रमाणे मोजणी करण्यात यावी. त्याच्यात परत डबल सगळ्याच्या संमतीने तिथं मोजणी अर्ज देऊ शकतो, पोट हिस्सा मोजणी करणार तर तिथं मोजणी होऊ शकते, परंतु परत यांची संमती घेऊन त्या हद्दी खुणा तिथं कायम करण्यात यावं हे सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेले आहे. मोजणीवेळी अर्जदार व मोजणी करावयाच्या जमिनीचे हिस्स्यांचे चतुर्सीमा धारक अथवा त्याचे अधिकृत प्रतिनिधी हजर असणे बंधनकारक असेल. लगतधारक उपस्थित राहील याची खबरदारी अर्जदार यांच्यावर राहील. आता मला सांगा, जे काही त्यांचे लगतचे शेतकरी आहे ज्याच्यासोबत त्याचा वाद सुरू आहे त्यांना मोजणीच्या वेळी तिथं हजर ठेवणं ही जिम्मेदारी अर्जदारावर आहे. आणि त्याचे भांडणं जर असेल तर अर्जदार त्याला बोलूच शकत नाही ना, तू किती हजर आहे म्हणून. आणि तो मुद्दा म्हणून कशामुळे राहील, जर अर्जदाराची जमीन त्याच्याकडे निघत असेल तर तो व्यक्ती त्या ठिकाणी मोजणीच्या ठिकाणी हजरच राहणार नाही ना. तुम्ही अशा पद्धतीची अट याच्यामध्ये टाकलेली की जी अर्जदारावर बंधनकारक केलेली. खरं तर हे भूमी अभिलेख कार्यालयाचं काम आहे की त्यांनी त्या लोकांना नोटीस दिल्याच्या नंतर त्यांचंच काम आहे की ज्याला नोटीस मिळाली त्यांनी तिथं हजर राहणं बंधनकारक आहे. जर हजर नाही राहिला तर मग तो त्याचा त्याची त्याची जबाबदारी असायला पाहिजे होती, परंतु त्याच्यात असं दिलेलं नाही. अर्जदारावर जबाबदारी दिली त्याला हजर ठेवायची. अर्जदार कसा हजर ठेवणार आता? त्याच्यानंतर बघा, एक एक दोन हजार दोन रोजीच्या परिपत्रकाच्या सूचनाप्रमाणे मोजणी वेळी संबंधिताच्या हस्तलिखित दिनांकित स्वाक्षरीचे जाब जबाब व उपस्थितांचे पंचनामे म्हणून अपलोड करावे. त्याच्यात जाब जबाब घेऊ पंचनामे घेऊन अपलोड करायचे. मोजणी करतेवेळी नमुना चार गुणाकार बुकाचे सर्व रकाने भरून त्यावर संबंधित स्वाक्षऱ्या घेऊन ते अपलोड करावे. हे भूमी अभिलेख कार्यालयाचं काम आहे. मोजणी G N S S rover या आधुनिक यंत्राद्वारे करून अक्षांश रेखांश कोऑर्डिनेट मोजणी नकाशा तयार करून अपलोड करावा. म्हणजे आता नवीन प्रक्रिया आलेली आहे ही जी एन एस एस रोवर्सच्या माध्यमातून लॅटिट्यूड लॉंगिट्यूड रेखांश अक्षांश अशा पद्धतीने मोजणी करता येत आणि डिजिटल त्याचा कप्रत तुम्हाला भेटते किंवा डिजिटल त्याचा नकाशा भेटतो. त्याच्यानंतर बघा, मोजणी करताना त्या क्षेत्राच्या अथवा लघु क्षेत्राच्या अथवा सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर मधील इतर क्षेत्राची मोजणी झाली असल्यास मोजणी प्रकरणातील हद्दी संबंधीचा तपशील विचारात घ्यावा. याच्या अगोदर जर मोजणी झालेली असेल तर ती सुद्धा मोजणी विचारात घ्यायची. त्याच्यानंतर आठ नंबर बघा, मोजणी करायच्या गट नंबर, सर्वे नंबर अथवा पोट विभागाचे मूळ अभिलेख व नकाशामध्ये रस्ता दर्शविलेला असेल किंवा जर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस मामलेदार न्यायालय कलम पाच नुसार आदेश सक्षम किंवा सक्षम नियोजन प्राधिकरण किंवा सक्षम न्यायालय यांच्याकडील आदेश स्वयंस्पष्ट मोजमापाचा, परंतु सदर आदेशाप्रमाणे सातबारा अभिलेख अभिलेख सदरी नोंद असलेला रस्ता मोजणी नकाशावर दर्शविण्यात यावा. म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं, याच्यामध्ये जर कुठल्याही तहसील कार्यालयाने जर रस्त्याच्या बाबत जर आदेश केलेला असेल आणि जर रस्ता मंजूर केलेला असेल तर अशा मोजणीच्या वेळी त्या हिश्श्यामधून जर नकाशा रस्ता जात असेल तर तो स्पष्ट त्याच्यावरती लिहायचा आहे, हे त्याच्यामध्ये थोडक्यात सांगितलेलं आहे. मग तो रस्ता वहिवाटीचा असेल किंवा नवीन रस्ता असेल. त्याच्यानंतर नऊ, मोजणी कर्मचारी यांनी मोजणीच्या वेळी उपस्थित अर्जदार उपस्थित हिस्सामंद यांचे समय दिनांक वेळ अक्षांश व रेखांश दर्शवणारे डिजिटल फोटो काढून पुरावा म्हणून अपलोड करायचा वेबसाईटवर. काय करायचं, जेव्हा मोजणी चालू आहे तिथं सगळ्या लोकांना उभा करायचंय, तिथं मोजणीच्या संदर्भामध्ये अक्षांश रेखांश जिओ टॅगचा फोटो काढून तो सुद्धा अपलोड करायचा, हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता ही झालेली मोजणीच्या वेळची प्रक्रिया, प्रत्येक टप्प्यावरची तुम्हाला प्रक्रिया सांगितलेली मी. आता मोजणी नंतर करायची कार्यवाही, आता मोजणी नंतर सुद्धा काय कार्यवाही करायची हे सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. बघा, मोजणीनंतर करावयाची कार्यवाही, पोट हिस्सा मोजणीबाबत महाराष्ट्र जमीन महसूल भूमापन म्हणजे हा एकोणीसशे एकोणसत्तर नियम क्रमांक सोळा मध्ये खालीलप्रमाणे तरतूद करण्यात आलेली आहे. कलम सोळा सीमा निश्चित करण्याबाबत आहे. कोणताही कोणताही विवाद नसेल त्या बाबतीत भूमापन अधिकाऱ्यांनी तशा अर्थाची नोंद केल्यानंतर तो जमीन धारकाने निवेदन केले असेल त्यानुसार प्रत्येक उपविभागाची सीमा निश्चित करील. जर वाद नसेल तर. कोणता विवाद असेल त्या बाबतीत जो तो ज्या उपविभागाच्या संबंधात असेल त्याची मोजणी करण्यात येईल व दोन्ही विवादाच्या मागण्यानुसार अनुसार त्याचा नकाशा काढण्यात येईल व विवाद्य प्रकरणाच्या नोंदवहीमध्ये त्या विवादाची नोंद करण्यात येईल. आदी नियमाचे उपबंध किंवा तदन्वय केलेले नियम व अन्वय विवाद मिटल्यानंतर नकाशामध्ये त्यानुसार बदल करण्यात येईल व क्षेत्राची भूमी अभिलेख अंतर्मित्या नोंद करण्यात येईल. त्याच्यानंतर बघा, मोजणी नकाशामध्ये या कार्यालयाकडील सोळा अकरा एकोणीसशे शहाण्णवच्या परिपत्रकनुसार तुटक रेषा यामध्ये अर्जदार समजा तुटक रेषा, लाल भडक रेषा, काळ्या रेषा त्यांनी ते क्षेत्र दाखवण्यात येणार आहे, हे याच्यामध्ये सांगितलेले आहे. म्हणजे कुठल्या रंगांना कुठली काय दर्शवायचं हे त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर खाली बघा, अं, मोजणी नकाशामध्ये नवीन पोट हिश्शास या कार्यालयाकडे परिपत्रक क्रमांक दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे बावीस बारा दोन हजार तेवीस मध्ये तरतुदीप्रमाणे नवीन हिस्सा क्रमांक देण्यात यावे. म्हणजे जो पोट हिस्सा आहे त्याला नवीन हिस्सा क्रमांक सुद्धा देण्यात यावा अशी सुद्धा याच्यामध्ये हे दिलेले सूचना दिलेली आहे. मोजणी नकाशा अंतिम करण्यापूर्वी उपाध्यक्ष भूमी अभिलेख नगर भूमापन अधिकारी यांची स्थानिक विकास प्राधिकरणाच्या ठिकाणी ई चावडी आज्ञावलीवर किंवा दहा दिवस नकाशा परिचित करावा, स्थानिक नियोजन प्राधिकरणाला पाठवा. तो जो काही फायनल झालेला आहे तो नकाशा दहा दिवस ई चावडीवरती टाकायचा आहे. मोजणी अंती क्षेत्र मेळ येऊन प्रत्येक हिस्साच्या अधिकार अभिलेख सात बारा वरती संबंधित त्याच्यावरती धारकाच्या क्षेत्रापेक्षा जास्त असल्यास त्या प्रकारे विना कार्य विना कार्यवाही निकाली करावे. कोणत्याही परिस्थितीत अधिकार अभिलेख सात बारा मिळकत परिकत परिपत्र परि परिके परिपत्रिकेवरील क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्रात नकाशाची प्रत पुरविण्यात येऊ नये. महाराष्ट्र धारण जमिनीत तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणे व त्याची एकत्रीकरण एकोणीसशे सत्तेचाळीस मधील प्रमाणभूत क्षेत्राच्या तरतुदीचे पालन करावे. म्हणजे तुकडेबंदी कायद्याचं पालन त्या ठिकाणी करायचे. आता हे काय सांगितलं तुम्हाला मोजणीनंतर करायची कार्यवाही. त्याच्यानंतर बघा अभिलेख दुरुस्तीची कारवाई. आता त्याच्यानंतर पुढचा टप्पा आहे पुन्हा एक अभिलेख दुरुस्तीची कारवाई कशी करायची बघा. मोजणी नकाशा प्रसिद्ध करून अंतिम केल्यानंतर तात्काळ हिस्सा फॉर्म नंबर चार व मोजणी नकाशा आधारे अभिलेख दुरुस्तीचा नमुना नंबर अकरा आकार फोडपत्रक नमुना नंबर बारा फाळणे बारा फेअर स्केच अभिलेख तयार करून गाव नकाशा व आकारबंदात दुरुस्ती करून मोजणी नकाशा अर्जदारास यांना पुरवावा. त्याच्यानंतर अंतिम केलेल्या मोजणी नकाशाप्रमाणे फेअर स्केच नकाशा तयार करून तो गाव दप्तरी अभिलेखात सामील करावा. मोजणी नकाशा व हिस्सा फॉर्म चार प्रमाणे हिस्सेचे क्षेत्र अंतिम केल्यामुळे मूळ सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर यास नमूद असलेल्या आकाराची त्रिराशिक पद्धतीने विभागणी करून प्रत्येक हिस्साचा आकारणी कायम करून नमुना नंबर अकरा आकारफोड पत्रक तयार करावे. त्याच्यानंतर आकारफोड पत्रक तयार करताना मूळ सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर, पोट पोट खराब क्षेत्र नमूद असल्यास प्रत्यक्ष जागेवर वस्तुस्थिती व मूळ मापन अभिलेखातील नोंद विचारात घेऊन पोट खराब क्षेत्राची नोंद घेण्यात यावी. त्यानंतर गाव नकाशामध्ये नवीन पोट हिस्से भरण्यासाठी गटबुक तयार करावा. त्याचप्रमाणे गाव कार्यालयातील गाव नकाशा दुरुस्ती करण्यात यावी. आकारबंदामध्ये संबंधित सर्वे नंबर, गट नंबर नोंद घेऊन आकारबंद अद्ययावत करावा. नमुना नंबर अकरा आकार पत्रक तयार झाल्यानंतर त्याप्रमाणे नमुना नंबर बारा बारा फाळणे बारा तयार करून गटबुक नकाशाचा संबंधित प्राधिकारी यांच्याकडे अधिकार अभिलेख दुरुस्तीसाठी पाठवण्यात यावं. हे सगळं भूमी अभिलेखचं काम आहे, हे त्यांनी करायचं, हे एवढं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, एवढं करूनही एवढं करूनही जर हरकत प्राप्त झाल्यानंतर काय कारवाई करायची? समजा एवढं करूनही त्याच्यावर जरी आक्षेप आला तर मग आक्षेप आल्यानंतर काय कारवाई करायला पाहिजे त्यांनी? तर मग त्याची कारवाई कशी राहणार बघा. मोजणी समय मोजणी झाल्यानंतर मोजणी प्रकरण निकाली होण्यापूर्वी लगत कब्जेदार अथवा सधारक यांची मोजणीबाबत हरकत प्राप्त झाल्यास तक्रारीमध्ये नमूद मुद्द्याच्या अनुषंगाने नियमानुसार तपासणी करणे आवश्यक आहे. जर असा काही आक्षेप आला तर त्याला नियमानुसार त्याची तपासणी करणं बंधनकारक आहे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर बघा, सर्व संबंधितांना मोजणी नोटीस बजावण्यात आली आहे किंवा कसे याची पडताळणी करावी. सगळ्यांना नोटीस जर असा आक्षेप आलेला आहे तर सगळ्या लोकांना नोटीस भेटल्या का याची सुद्धा पडताळणी करायची. मोजणी करणारे कर्मचारी यांनी मोजणी करतेवेळी प्रत्यक्ष जागेवर वहिवाटीच्या पक्क्या खुणा जसे की बांध, तारेचे कुंपण, दगड, दगडाची भिंत, वहिवाटीचे क्षेत्र चा आधार घेतला आहे का याची खात्री करावी. मोजणी समय घेतले छायाचित्र तपासणी करावी. म्हणजे हे जेव्हा हेरिंग सुरू आहे ना आक्षेपची, त्याच्यावर ह्या गोष्टी केल्या का नाही या गोष्टी चेक करायच्या. त्याच्यानंतर हरकतीच्या अनुषंगाने प्राथमिक पडताळणी करून उपाध्यक्ष भूमाभिलेख नगर भूमापन अधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या आणि एकोणीसशे एकोणसत्तरचे नियम सोळा मधील तरतुदी त्याकडील परिपत्रक भूमापन क्रमांक दोन हजार अठरा मधील सूचना विचारात घेऊन कार्यवाही करावी असं त्याच्यात सांगितलेलं आहे. आता ते याच्यावर बरं आक्षेप घेतला ना तुमचा आक्षेप फेटाळला, आक्षेप फेटाळल्याच्या नंतर सुद्धा डबल तुम्हाला अपील करण्यासाठी त्याच्या डबल अपीलचा पर्याय ठेवलेला आहे. याच्यामध्ये काय अपील व फेर तपासणी व पुनर्विलोक विलोकनाबाबत सूचना याच्यात त्याचे सुद्धा हे ठेवलेले आहे.
आता उपविभाग मोजणीनंतर फाळणी बारा फेरफार आधारे सातबारा अधिकार अभिलेखात फाळणी बाराचा रीतसर अंमल करून घेण्यात आलेल्या प्रकरणी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे सत्तेचाळीस, दोनशे सत्तावन्न व दोनशे अठ्ठावन्न मधील तरतुदी लागू राहतील. म्हणजे थोडक्यामध्ये जर असं जर मोजणी करून जर एखाद्याच्या सातबारावरती काही हेराफेर झाली असेल तर त्याच्या संदर्भामध्ये अपील करण्यासाठी या कलमाखाली अपील करण्याचा अधिकार आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या. त्याच्यानंतर बघा, तसेच उपविभाग मोजणी कार्यवाही पूर्ण झालेली आहे तथापि फाळणी बाराचा रीतसर अंमल झाला नसल्यास अशा प्रकरणात वरील परिच्छेद क्रमांक सहा चार नुसार उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्य यांनी कार्यवाही करून देण्याचा आहे. म्हणजे जर एखाद्याचं सगळं झालेलं आहे पण सातबाराचा अंमल आलेला नाही आणि जर आक्षेप असेल तर तो उपभूमी अभिलेख कार्यालयाने त्यांनी करायचा आहे तो, अशी त्याच्यामध्ये सूचना करण्यात आलेली आहे. वरील सर्व सूचनांचे काटेकोर पालन करण्यात यावे, तसे न केल्यास संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचे विरोधात महाराष्ट्र नागरी सेवा, म्हणजे याच्यामध्ये जाता जाता भूमी अभिलेख कार्यालयाला सुद्धा त्यांना धमकी देऊन टाकलेली आहे की तुम्ही जर यांच्या सध्या ह्या सगळ्या गोष्टीचं पालन केलं नाही तर तुमच्यावर सुद्धा कारवाई केली जाऊ शकते. अशा पद्धतीचं हे एवढं मोठं परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये सविस्तर कशा पद्धतीनं मोजणी करायची, काय काय प्रक्रिया करायची, मोजणीच्या वेळी काय करायची, अर्ज भरण्यापूर्वी काय करायची, ही सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर याच्यामध्ये वाचून दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये खाली परिशिष्ट दिलेले बघा, एक परिशिष्ट मी तुम्हाला म्हणलं होतं, परिशिष्ट म्हणजे प्रतिज्ञापत्र आहे. त्याच्यामध्ये मोजणीच्या पोट हिस्सासाठी अर्ज करणार आहे त्याच्या संदर्भामध्ये त्याचं नाव वगैरे गट नंबर आहे ते सगळं टाकायचंय. त्याच्या खाली तो हमी देणार आहे की मी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, ज्या वर मी सांगितलेले आहे ना त्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत, तशी हमी द्यायची त्या प्रतिज्ञापत्रामध्ये. आणि त्याच्यानंतर परिशिष्ट दोन दिलेलं आहे बघा, मोजणी करायच्या जागेचा तपशील, मोजणी दिनांकापूर्वी दिनांक सात दिवस अगोदर मोजणी करायच्या जागेचा तपशील व मोजणी दिनांक प्रसिद्ध केल्याबाबत फलकाचा फोटो, म्हणजे याचा फॉर्मॅट दिलेला आहे त्यांनी याच्यामध्ये.